पोलीस आयुक्तालय गुन्हे शाखा पिंपरी चिंचवड आयुक्तालय यांनी परराज्यातून अवैध अग्निशस्त्रांची तस्करी करणाऱ्या आरोपींसह रेकॉर्डवरील चार गुन्हेगारांना अटक केली आहे. त्यांच्याकडून सात पिस्टल, चौदा जिवंत काडतुसे, दोन मॅगझिन व स्कॉर्पिओ वाहनासह एकूण पंधरा लाख पासष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल गुन्हे शाखा विरोधी पथकाकडून जप्त करण्यात आलाय. पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड यांनी गणेश उत्सव सण तसेच आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं शहरामध्ये अवैधरित्या शस्त्र बाळगणाऱ्या गुन्हेगारांचा शोध घेऊन कारवाई करण्यात आली आहे. ही उत्कृष्ट कामगिरी पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, पोलीस सह आयुक्त शशिकांत महावरकर, अप्पर पोलीस आयुक्त वसंत परदेशी, पोलीस उपायुक्त संदीप डोईफोडे, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर विशाल हिरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय धुमाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिनव पवार, उपनिरीक्षक भरत गोसावी, पोलीस अंमलदार महेश खांडे, आशिष बनकर, गणेश हिंगे, विनोद वीर, गणेश सावंत, सुमित देवकर, हर्षद कदम, विक्रांत गायकवाड, सोमनाथ मोरे, नितीन लोखंडे, विशाल गायकवाड, नितीन उमरसकर, प्रशांत पाटील, गणेश कोकणे, प्रवीण कांबळे, चंद्रकांत गडदे, बाबाराजे मुंडे, अमर कदम, समीर रासकर, राहुल खारगे, नागेश माळी, औदुंबर रोंगे, प्रकाश ननावरे, रमेश कारके, पोपट हुलगे या पथकानं केले आहे.